ध्यान म्हणजे मनाला जबरदस्तीने शांत करण्याचा प्रयत्न नाही. ध्यान म्हणजे मनाला शांत, स्थिर आणि जागरूक होण्याची संधी देणे. जर तुम्हाला ध्यान जमत नसेल, मन सतत गोंधळात असेल, विचार थांबत नसतील, तर फक्त इतकंच अनुभवा, मला काहीच माहीत नाही. ज्या क्षणी तुम्ही मिळवण्याची, जाणून घेण्याची धडपड सोडता, त्या क्षणी तुम्ही आतून खोल होत जाता. आपली बुद्धी ही आपल्या संपूर्ण चेतनेचा फक्त एक छोटासा भाग आहे, पण आपण त्यातच अडकून बसतो आणि मग जीवनाचा खरा आनंद हरवून जातो. आनंद तेव्हाच येतो जेव्हा तुम्ही बुद्धीच्या पलीकडे जाता. ते कसं शक्य आहे? थोडं साधं व्हा, थोडं निरागस व्हा आणि थोडंसं मूर्ख बनायला शिका. लोक मूर्ख दिसू नये म्हणून खूप प्रयत्न करतात, पण तोच खरा मूर्खपणा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला काहीच माहीत नाही असं मानता, तेव्हा ध्यानाचे दरवाजे उघडतात. पण लक्षात ठेवा, त्या अवस्थेत फक्त थांबू नका, शांत बसा आणि ध्यान करा, कारण ध्यानातूनच ताजेपणा, हलकेपणा आणि आनंद फुलतो. विस्मयाच्या क्षणी तुम्ही बुद्धीच्या पलीकडे जाता. फुलाकडे पाहताना, सूर्यास्त पाहताना, एखाद्या बाळाच्या हसण्याकडे पाहताना अचानक मन थांबतं. त्या क्षणी तुम्ही आधीच ध्यानात असता. आयुष्य म्हणजे एका निराश मला माहीत नाही पासून एका सुंदर मला माहीत नाही पर्यंतचा प्रवास आहे. जेव्हा वाव असा अनुभव येतो, तेव्हा जाणून घ्या तुम्ही तुमच्या आत्म्याशी जोडले गेले आहात. विस्मय हीच योगाची पहिली पायरी आहे. तुम्ही आधीच योगाच्या अवस्थेत आहात. नियमित ध्यानाने ऊर्जा जागृत होते, नकारात्मक भावना सकारात्मक होतात. ध्यान तर्कबुद्धी तीक्ष्ण करते आणि हृदय कोमल करते. ते मनातील छाप पुसते, भावनांना संतुलित करते आणि अंतर्ज्ञान जागृत करते. ध्यान म्हणजे आत्म्याचं अन्न आहे आणि जो आत्म्याला पोसतो तो आयुष्य खऱ्या अर्थाने जगतो.